सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ पंधरा जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ पंधरा जून दुपारनंतर आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे धुळे. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती नऊशे शहात्तर क्विंटल. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहा हजार दोनशे त्र्याहत्तर क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार चारशे सोळा क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चारशे पन्नास क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल चार हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सांगली फळे आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती तीन हजार पाचशे बत्तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दोन हजार क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार चारशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुढील बाजार समिती आहे सिन्नर नायगाव. सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चारशे बारा क्विंटल.
सिन्नर नायगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे एक्केचाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे एकोणावीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बारा हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे वाई. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती एक अठरा क्विंटल. वाई या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तब्बल तीन हजार रुपये प्रति क्विंटल.